नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जव्हार या ठिकाणी आणि या ठिकाणी अ, समस्त वळवी कुळ परिवार अ, संमेलन आहे आणि हा संमेलन सोहळा अ, वार्षिक स्नेह संमेलन आहे.
फोटोग्राफर थोडा वेळ थांबा.
आणि या ठिकाणी जे काय अ, संमेलनमध्ये जे काय कार्यक्रम आहे ते काय या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होय तो या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा.
केवनाळा मोखाडा तालुक्यातून आलेले सर्व आमचे वळवी कुटुंबीय यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. यानंतर भिवंडी तालुक्यातून आलेले आमचे घोटगाव ब्राह्मणपाडा या ठिकाणाहून आलेले आमचे सर्व वळवी कुटुंबदार, आपण सुद्धा या स्टेजवर यायचं आहे.
व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी लहान लहान मुलांनी अ, नाचकाम केलं आणि जे काय या ठिकाणी अ, वळवी कुळ परिवारची जे बैठक वगैरे आली ते पण थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल.
आपलं सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचे.
आणि अजून तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी जे काय अ, अ, आडवा तूर वगैरे आणि नाचकाम वगैरे झालेले आहे ते थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नगाया मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
त्याचे जोडे पोषण जोडे जोडे आणि जोडीची नावं द्यायच्या.
यानंतर पोयसे जव्हार या ठिकाणाहून आलेले आमचे सर्व वळवी कुटुंबदारांना मी या ठिकाणी स्टेजवर आमंत्रित करतो.